हे पिक्चर क्लिअर होत नाही, म्हणजे जोपर्यंत पक्षश्रेष्ठी निर्णय करणार नाही तोपर्यंत हे दावे सगळे सुरूच राहणार आहेत. सगळ्या ठिकाणी चाललेले आहेत. नाशिकमध्ये म्हणतात की नाशिक जागा आपल्याला घ्या, तिकडची जागा आपल्याला घ्या, कसं शिवसेना म्हणते तिकडे जागा आम्हाला द्या, जळगावला म्हणते आम्हाला द्या, हे चाललेलंच आहे. हे मला असं वाटतं की निवडणुका आल्या म्हणजे आता प्रमुख तिन्ही दावेदार पक्ष आहेत, सगळे एकाहून एक वरचढ पक्ष आहेत, हे यांनी मागू नये किंवा म्हणू नये असं होणारच नाही. शेवटी आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो आहोत, त्यामुळे त्याची मागणी असेल होईल, परंतु मला वाटतं शेवटी निर्णय आमचा तिन्ही पक्ष मिळून होईल. नंतर दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठीकडे जाऊन त्या ठिकाणी बैठक होईल आणि त्यातच हा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर मग कुणाला तिकीट काय ते त्यावेळी स्पष्ट होईल. तोपर्यंत हे मागणी वेगणी थोडंसं वादविवाद हे सुरू असतील.
भाऊ, मागच्या 2-3 दिवसांपासून काही पेपरला बातम्या येत आहेत दोन.
महाविकास आघाडीची दिल्लीत बैठक होते आज.
हां,
महाविकास आघाडीची दिल्लीत जागा वाटपासंदर्भात बैठक होते, त्यामध्ये देखील आपण बघितलं तर काँग्रेस असतील, ठाकरे गट असेल, यांचे अनेक वाद बघायला मिळत आहे. दक्षिण मुंबईची जागा असेल.
मला वाटतं की आता त्यांची जागा वाटपाची बैठक झाली. खरं म्हणजे त्यांचा अजून नेताही ठरत नाही आहे, त्यांचा नेता कोण हे ठरत नाही आहे. आज त्यांनी जरी जागा वाटप केली आणि पुन्हा पुन्हा नेता ठरला तर मला असं वाटतं की ते एकमेकांसोबत राहणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यांनी किती आता वाटाघाट्या केल्या, ते किती एकत्र झाले तरी जनतेने ठरवून टाकलेलं आहे की यावेळेला पुन्हा एकदा मोदी सरकार, पुन्हा एकदा मोदी सरकार. त्यामुळे मी चॅलेंजही केलेलं आहे की कोणी कोणी तुम्ही तर एखाद दुसरी जागा आणून दाखवा म्हणून. तुम्ही आमच्याशी घात केला, आमच्याशी तुम्ही आमच्या पाठीत खंजीर खुपसला, तुम्ही तिकडे जाऊन बसलात, सगळे तुमचे तत्व आयडिओलॉजी गुंडाळून टाकली आणि आता तुम्हाला मी सांगितलं की आमच्यासोबत होते, मोदीजी बाई सभेला आलेत, मोदीजींचे फोटो लावलेत आणि म्हणून तुमच्या 18 जागा निवडून आल्यात. आता माझं पुन्हा त्यांना दावा आहे की त्यांनी एखाद दुसरी जागा निवडून आणून दाखवावी. मी जास्त म्हणत नाही त्यांना. आता ते म्हणतात आम्हाला 25 जागा पाहिजे, 30 पाहिजे. अहो तुम्ही जागा किती घ्या, कोणी किती घ्या, पण मी पुन्हा सांगेल की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 45+, मी तर आउट ऑफ म्हणतोय, पण 45+ या जागा आम्ही या ठिकाणी जिंकणार आहोत. त्यांना किती भानगडी करू द्या. आणि ते मी तुम्हाला पुन्हा सांगेल की वरची पण तुमची जी इंडिया आघाडी आहे ती सुद्धा एक राहणार नाही, ते सुद्धा सगळे आपल्याला दिसेल महिनाभरामध्ये सगळे वेगवेगळे झालेले दिसतील.
भाऊ, 94ला शिव.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.